हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण कांद्याची पात वापरून सुकटची सुकी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूया. आपण फ्रेश अशी कांद्याची पात स्वच्छ कट करून धुवून कट करून घेतलेली आहे. एक वाटी सुकट घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपण हळद घेतलेली आहे, आपला काळा मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, चिकन मसाला घेतलेला आहे, मीठ आणि तेल. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण ती सुकट घालून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपण ती स्वच्छ तीन ते चार पाण्याने आपण ही सुकट स्वच्छ धुवून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने चोळून घ्यायची, कारण की त्या सुकटच्यामध्ये रेती असते, त्याच्यासाठी आपण ही सुकट तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपली सुकट छान अशी धुवून झालेली आहे. आता आपण ही हलकीशी मोकळी करून घेणार आहोत हाताच्या साहाय्याने. आणि त्याच्यानंतर आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये जी सुकट घेतलेली आहे, सुरुवातीला आपण ही सुकट घालणार आहोत त्या कढईमध्ये आणि छान अशी कोरडीच भाजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये अगोदर तेल नाही घालायचं, अशीच कोरडी त्यातलं पाणी पूर्णपणे ॲब्झॉर्ब होईस्तोपर्यंत आपण ही कोरडीच भाजून घेणार आहोत. आणि त्याचा उग्र वास असतोपर्यंतसुद्धा, उग्र वास पण खूप असतो, सुकटीला खूप उग्र वास असतो, त्याच्यासाठी आपण ही कोरडीच भाजून घ्यायची. त्याच्यानंतर कोरडी भाजून झाली की आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत. आपल्याला जेवढं लागतं तेवढं तेल वापरायचं. त्याच्यामध्ये आपण तेल घातलेलं आहे. तेल घालून झाल्यानंतर आपण छान अशी सुकट त्या तेलामध्ये भाजून घेणार आहोत. आणखीन छान असे त्या तेलामध्ये परतून घ्यायची. आपण त्याचा उग्रवास जास्तपर्यंत ही सुकट परतून घ्यायची. आता आपली छान अशी सुकट भाजून झालेली आहे. आपण आणखीन दोन मिनिट भाजून घेतलेली आहे. तर त्या सुकटमध्ये, भाजलेल्या सुकटमध्ये आपण जो आपला घरचा काळा मसाला आहे, आपण घरी बनवलेला तो काळा मसाला त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर ना आपण जो चिकन मसाला घेतलेला आहे तो चिकन मसाला, त्याच्यानंतर हळद आणि चवीनुसार मीठ हे घालून सर्व आपण ही सुकट आणखीन दोन मिनिट छान अशी परतून घेणार आहोत. आणि ह्या सुकटीमध्ये हळद, तिखट मीठ हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे छान असं मिक्स करून झालं की आपण जी कांद्याची पात धुवून चिरून घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपली कांद्याची पात पण घालून झालेली आहे. कांद्याची पात घालून झाल्यानंतर आपण आणखीन दोन ते तीन मिनिट हे परतून घेणार आहोत. सर्व ते सुकट आणि कांद्याची पात मिक्स करून घेणार आहोत.
हे छान असं मिक्स झाले की आपण त्याच्यामध्ये जी कांद्याची पात आहे ती शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. साधारणपणे आपण हे दोन ते तीन चमचे पोहेचे आपण एवढं पाणी घालणार आहोत आणि छान अशी वाफेवरती कांद्याची पात आपण शिजवून घेणार आहोत. त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण ही स्लो गॅसवरती शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता त्याला छान असं पाणी आणखीन सुटलेलं आहे. कांद्याच्या पातीला पाणी सुटतं, पण थोडंसं का वापरलं होतं त्याच्यामध्ये त्याला भरपूर असं कांद्याच्या पातीला पाणी सुटलेलं आहे. आणखीन आपण झाकण ठेवून ही पात छान अशी शिजवून घेतलेली आहे. आता आपण हे शिजवून घेतलेलं आहे. आपली कांद्याची पात आणि सुकट दोन्ही पण शिजलेलं आहे. आता आपण हे फुल गॅस करून त्याच्यावरती ही आपण कांद्याची पात आणि सुकट जी भाजी बनवलेली आहे सुकी भाजी ही आपण आता परतून घेणार आहोत छान अशी. त्यातलं पूर्णपणे पाणी आटवून घ्यायचं, त्याच्यासाठी आपण छान असं फुल गॅसवरती आपण ही परतून घेणार आहोत भाजी. एकसारखी हलवून घ्यायची. आता आपली कांद्याची पात आणि सुकटची जी मिक्स भाजी केलेली आहे आपण ती छान अशी परतून आपली भाजी तयार झालेली आहे. आपली कांद्याची पात वापरून सुकटची भाजी सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.